हॅलो साहेब नमस्कार नमस्ते नमस्ते साहेब तुम्ही काल मुख्यमंत्री झाला आणि पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमच्या पुण्याच्या चंद्रकांत कोरडे म्हणून पेशंट आहे त्यांना पाच लाखाची मदत जाहीर केली केली मदत त्याबद्दल मी पुणेकरांच्या वतीनं आपला आभार मानतो त्यांची पत्नी आणि मुलगा शेजारी आहे मी स्पीकर फोन लावतो त्यांना आभार व्यक्त करायचे आपल्यासोबत हॅलो हा नमस्कार देवेंद्र फडणवीस बोलतोय काही चिंता करू नका आम्ही पूर्ण तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी आहोत आणि ते लवकरात लवकर बरे झाले पाहिजे त्याकरता पुढेही काही अडचण आली काही मदत लागली तर संकोच करू नका जगदीश भाऊच्या तू माझ्याशी संपर्क करा आपण सगळी मदत करू ते ठीक होत पर्यंत सगळी मदत आपण करू धन्यवाद